मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. चला तर जाणून घेऊया e kyc प्रक्रिया कशी करायची. सर्वप्रथम गुगलवरती जावा, W W ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in टाका. हे टाकल्यानंतर इथं एक पेज उघडेल, त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर महिलेचा जो आधार क्रमांक आहे तो या ठिकाणी टाका. खालच्या साईडला कॅप्चा कोड टाका आणि मी सहमत आहे नंतर ओ टी पी पाठवा. तुमच्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचं, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर वडिलांचं, पतीचं आधार क्रमांक दोघांपैकी एक जणाचा असेल तर ते टाका. त्याच्यानंतर खालच्या साईडला कॅप्चा कोड टाका. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आधार प्रमाणीकरण संमती मी सहमत आहे, ओ टी पी पाठवा. ओ टी पी पाठवल्यावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला याच्यात एंटर करायचा, सबमिट करा. आता या ठिकाणी जाणून घ्या, वडिलांचे पतीचे नाव तुम्हाला दाखवेल. त्याच्यानंतर तुम्हाला जात प्रवर्ग निवडायची आहे या ठिकाणी आणि माझ्या कुटुंबातील सदस्य हे तुम्ही जाणून घ्या व्यवस्थित आणि व्यवस्थित वाचा आणि त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे होय, दुसऱ्या रकानेत होय आणि खालच्या साईडला उपरोक्त एक व दोनमधून देण्यात आलेली माहिती ही खरी आहे. या ठिकाणी सबमिट करा. सबमिट केल्यावर तुमची e kyc पडताळणी यशस्वीरित्या आता पूर्ण झालेली आहे. आता अंतिम सूचना आहे, प्रत्येक लाभार्थ्याला फक्त एकदाच e kyc प्रक्रिया करण्याची संधी आहे, त्यामुळे सर्व माहिती बारकाईने अचूक भरा.